Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील कमलजादेवी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाला चाकण कुरुळी येथील विनेज पॉलिटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संस्थापक माजी विद्यार्थी विजय ढगे यांच्या माध्यमातून पाच संगणक देण्यात आले. तसेच शाळेसाठी विविध वृक्ष व मोठे भिंतीवरील घड्याळ आणि ग्रंथालयासाठी पुस्तक संच, टेबल, स्टेशनरी व सर्व शिक्षक सेवकांसाठी भेटवस्तू व उपस्थित विद्यार्थ्यांना लाडूचे वाटप करण्यात आले. तसेच सन दोन हजार दहावी माजी विद्यार्थी यांच्या माध्यमातून शाळेसाठी वायफाय नेटवर्क, साऊंड सिस्टीम देण्यात आली. या कामी दहावीचे माजी विद्यार्थी अमित वरपे, मंदार वरपे, शीतल सोमवंशी यांच्यासह अनेक आजी माजी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला, अशी माहिती विद्यालयाचे प्राचार्य अरुण जोशी, उपप्राचार्य बाळासाहेब आरेकर यांनी माहिती दिली आहे. संगणक प्रदान कार्यक्रम निमित्ताने उद्योजक विजय ढगे, विजय भोसले, सचिन सुपेकर, शिक्षक विकास कानडे यांनी यावेळी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रम प्रसंगी संदीप हिंगे, तेजस्विनी बागुल, आकाश थोरात, शुभम घोडेकर, शिक्षक उमेश वाडेकर यांच्यासह शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांसह उपस्थित होते. यावेळी उद्योजक विजय ढगे म्हणाले की, विद्यार्थ्यांनी संगणकाचा सुयोग्य वापर करून आपले शिक्षण सुसह्य करावे, तसेच आपले ध्येय निश्चित करावे. आपले शिक्षक व शाळा यासाठी नेहमीच कृतज्ञ राहावे. शाळेप्रती आपले कर्तव्य प्रत्येक विद्यार्थ्यांनी बजावले पाहिजे. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विद्यालयाचे उपप्राचार्य बाळासाहेब आरेकर यांनी केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन
दोन हजार दहा बरोबर, मला असं वाटतं चौदा वर्ष रामाला वनवास भोगावा लागला.
कला शिक्षक संजय शेलार यांनी केले. शाळेसाठी लागणाऱ्या भौतिक आणि शैक्षणिक वस्तू सातत्याने माजी विद्यार्थ्यांकडून मिळत असल्याने शाळेने त्यांचा छोटेखानी सत्कार करून आभार व्यक्त केले.
तशा प्रकारे आम्ही सगळे जे उपस्थित आहे, कोणत्या बाकांवरती बसून पाहायला मिळाले, त्यावेळेला मनामध्ये वेगळ्या प्रकारचा आनंद मिळाला. म्हणून ठीक आहे, चौदा वर्षाचा वनवास जरी झालेला असला आणि गणित येत होते, अशा प्रकारचे तीन विद्यार्थी आज आपल्यामध्ये नाही आहेत. खरं तर त्यांच्याप्रती आदरभाव आपल्याला तेव्हाही होता, आजही आहे. ते आपल्यात नाहीत म्हणून आपण खरं तर आज सगळेजण त्यांना उभं राहून श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. त्यामध्ये विवेक चंद्रकांत कानडे अतिशय चांगल्या प्रकारच्या कंपनीमध्ये खरं तर मला भेटत असायचा, माझी त्याची त्याच्यापूर्वी भेट झालेली होती. चांगला विद्यार्थी, चांगला मुलगा, चांगल्या कंपनीमध्ये उंचीवर काम करणारा विद्यार्थी आज आपल्यात नाही.
केलं का नाही, मग त्यांच्याविषयी सांगायला इथं पाहिजे असल्यानंतर आपण ज्यावेळेस बोलू त्यावेळेस बोलूच ना.
अर्पण करणार आहोत. त्यामध्ये विवेक चंद्रकांत कानडे अतिशय चांगल्या प्रकारच्या कंपनीमध्ये खरं तर मला भेटत असायचा, माझी त्याची त्याच्यापूर्वी भेट झालेली होती.